स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दिपावली सणाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक गौरी शुगर अँड डिस्टिलरीज प्रायव्हेट लिमिटेड, हिरडगाव, तालुका श्रीगोंदा. ऊसाचा भाव 3101 रुपये प्रति टन. ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना मोफत साखर. सर्व शेतकरी, ऊस वाहतूकदार, ऊस तोडणी मजूर, व्यापारी आणि विविध क्षेत्रांमधील नागरिक, अधिकारी यांचं जीवन प्रकाशमान होवो. आपणास दीपावली निमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री बाबूराव बोत्रे पाटील, चेअरमन, ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड, युनिट नंबर 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. मार्गदर्शक अशोक नागरी सहकारी बँक लिमिटेड, पिंपरी, पुणे.